हाय, हॅलो, नमस्कार. मी पूनम, तुमच्या सगळ्यांचं पूनम अंकुश युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर अं, म्हणजे फेसबुकच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून आपलं मसाला, मटकी, अं, परत गावरान लसूण, मूग, हुलगे हे सगळं कुरिअरने जात आहे. तर आज बघू शकताय, गाडी लोड झाली आपली. इतक्या कुरिअर पाठवतोय आपण आणि रोजच्या रोज दोन दोन दिवसाला कुरिअर पाठवतोय. आणि इकडे बघा कसले मस्तपैकी असे कुरिअर चाललेले आहेत, कारभारी घेऊन चाललेत म्हणजे तुमच्या दाजी. तर जेवढे कुरिअर आले आनंद होतोय की खूप. आणि इत- ह्याच्यापेक्षा पण जास्त कुरिअर मी पाठवलेले आहेत, पण कधी दाखवलेलं नाही. युट्यूबवरती वेळच मिळाला नाही मला कधी व्हिडिओ टाकायचा, कारण आपण जे करतो ते क्वालिटीमध्ये करतो. तर बाय बाय, जा व्यवस्थित जा आणि लवकर या. आणि आपले चिवताई वम शाळेतून येतात. मी सकाळी चपाती वगैरे केली या, आता भाजी करायची, कारण चिवताईला भेंडीची भाजी खायची. आणि इकडे बघा आपल्या अंगणातल्या गुलाबाच्या झाडाला कसली मस्त फुलं आलेत. खूप दिवसात आपले व्हिडिओ येतात, तर लय मस्त फुलं आलेत. एक फुल तोडावंसं वाटतंय. आणि स्वामी महाराजांची पूजा वगैरे कार दाजींनी तुमच्या, मी आता कारभारी म्हणते, तर दाजींनी खूप छान केलेलं आहे, तुम्हाला दाखवते. आणि गुलाबाचं फुल, लय फुलं येतात त्या गुलाबाच्या झाडाला, भयानक फुलं येतात आणि वास तेवढा भारी येतो ना ह्याचा, हा एकच नंबर. तर म्हटलं चला आपल्या युट्यूब फॅमिलीला पण दाखवूया की आपली कुरिअर किती जातात ते. रोजची कुरिअर फेसबुकच्या माध्यमातून जातात. आणि इकडे बघा अं, दाजींनी तुमच्या छान मस्तपैकी स्वामींची पूजा वगैरे केलेली आहे सकाळीच. आणि आता वाजलेले आहे पावणे एक. आतापर्यंत आमचं काम चालू होतं, कुरिअर पॅकिंग करायचं, आणि तेच एकटे गेलेले आहेत. ते म्हणले आता मी मला बाकीचं काम आवरा आवरायचं. आणि जरी तुम्हाला घरगुती मसाला पाहिजे नसेल कोणाला, जे यूट्यूबला माझा व्हिडिओ बघत असतील त्यांना, तर तुम्हाला पण घरगुती मसाला भेटणार आहे, कांदा लसूण मसाला भेटणार आहे, काळा मसाला भेटणार आहे, परत लाल मसाला भेटणार आहे, लसूण चटणी, मिरची पावडर, गावरान लसूण, गावरान मटकी, गावरान हुलगे, मूग असं भेटणार आहे. तर दिलेल्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा. तुम्ही पण विश्वास ठेवून बघा की अजिबात Poonam Devkar कधी कोणाला फसवत नाही, फसवणार पण नाही. तर तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची, सहकार्याची खूप अपेक्षा आहे. जसं फेसबुक फॅमिलीने मला खूप सारं प्रेम दिलं, माझ्यावरती विश्वास ठेवला, तसंच तुम्हीही विश्वास ठेवावा अशी अपेक्षा बाळगते. आणि चला एक छोटासा व्हिडिओ तुमच्याशी शेअर केलेला आहे. आणि एक महिन्यामध्ये, खोटं बोलणार नाही, एक महिन्यामध्ये चारशेच्या चारशेच्या वर मी कुरिअर पाठवलेले आहेत. काल सुद्धा पोस्ट ऑफिसनी मी दहा कुरिअर लय अर्जंट होते ते पाठवले, आणि आज आपले बावीस कुरिअर गेलेत. अजून पेंडिंग आपल्या ऑर्डर इतक्या पेंडिंग आहेत, तुम्हाला मोबाईलमध्ये इतके ऑर्डर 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 सगळं हे फेसबुक फॅमिलीने दिलेलं मला प्रेम आहे आणि माझ्यावरती ठेवलेला विश्वास आहे. आणि तुमच्या विश्वासाला मी कधीच तडा देणार नाही, कारण मला ही अपेक्षा आहे जे आपलं नाव व्यवसायानी मोठं करायचं आहे, आपल्याला खूप पुढं जायचं आहे, पण लोकांचा विश्वास जिंकून, कोणाला फसवून आपल्याला पुढं जायचं नाही, दोन पैसे कमवायचे नाही. तर ही तुम्हाला पॅकिंग दाखवते मी. शकताय तुम्ही सिल्वर पॅकेटमध्ये आपण अहो काय कांदा लसूण मसाला पावशेर असा पॅकिंग केलेला आहे. हा काळा मसाला आहे, असं पॅकिंग करून ठेवतो. तुम्हाला सांगते, एका दिवसामध्ये माझा तीस किलो मसाला गेला एका दिवसामध्ये. आणि इकडे अशी मटकीची पॅकिंग करतोय. तुम्हाला दाखवते गावरान मटकी कशा प्रकारची. इथं बघू शकताय तुम्ही, कुठलंही खोटं नाही, नाटं नाही. तर बघा ही गावरान मटकी तुम्हाला जरी पाहिजे नसेल गावरान मटकी तर तुम्ही मला दिलेल्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा. जरी मी फोन नाही उचलला तरी मला व्हॉट्सअपला मेसेज करा, रिप्लाय दिला जाईल. तर हे बघा, ऐका, एक पण खाडा नाही, ओरिजिनल गावरान मटकी आहे. तर तुम्हाला जर पाहिजे नसेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा. अजून दाखवते, हा आहे गावरान लसूण. तुम्हाला जर गावरान लसूण पाहिजे नसेल तरी तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकताय. हा जांभळ्या रंगाचा गावरान लसूण असतोय. फोडल्यानंतर जर तुम्हाला सगळ्यांना माहिती, बऱ्यापैकी शेतकरी माझा व्हिडिओ बघतात आणि म्हणजे ज्या बायका सर्व्हिस वगैरे करतात त्यांना वेळ नसतो मसाले असं हे करायला, तर त्यांच्यासाठी बघा हो का हा असतोय गावरान लसूण. तर तुम्हाला पाहिजे नसेल तर दिलेल्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा आणि मला कळवा की पूनमताई आम्हाला सुद्धा गावरान लसूण पाहिजे, मटकी पाहिजे, गावरान मूग बी हे आहेत गावरान मूग. तुम्हाला सगळं आपल्याकडून भेटणार आहे कडधान्य, तुम्हाला जे जे पाहिजे ते भेटणार आहे. आणि लव-, लगेच नवीनच आपण परत एक बिझनेस स्टार्टअप करत आहोत. अं, भाजणी, अं, चकली भाजणीचं पीठ रेडीमेड तुम्हाला भेटणार आहे. तर माझ्या दिव्या मसाले या अं, म्हणजे ह्या व्यवसायाच्या अंतर्गतच आपण तो व्यवसाय करणार आहे. तसं मूग वगैरे आहे, गावरान भेटते, एकही खडा नाही किंवा काहीच नाही, कुचर वगैरे तसलं काही नाही. हे बघू शकताय तुम्ही. मटकी पण आपल्याकडे तशीच प्रकारची आहे. मला पण अशी अपेक्षा आहे, जसं फेसबुक फॅमिलीने मला प्रेम दिलं तसंच यूट्यूब फॅमिलीने पण द्यावं. आणि तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून जर मला ऑर्डर दिली असेल तर नक्की कमेंट करून मला, मी नंबर देते त्याच्यावरती मला मेसेज करा, पूनमताई मी यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला ऑर्डर टाकायचा, मला लय आनंद होईल. आणि अपेक्षा आहे आपल्याला व्यवसायाच्या माध्यमातून मोठं व्हायचं, व्यवसाय व्यवसायाच्या माध्यमातून समाजापर्यंत आपल्याला आपली ओळख करायची. तर चला, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि दिव्या मसाले एकदा घेऊन बघा, खाऊन बघा आणि मग क्वालिटी सांगा. दिव्या मसाले जे आहेत ते आपले कसले कुठल्याही प्रकारची फसवणूक होणार नाही. तुम्हाला मसाला खाल्ल्याच्या नंतर जळजळ वगैरे होणार नाही. तर बाय बाय सगळ्यांना.